नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे तीस मे दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामती येथील संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागांतील गायींच्या बाजारांचे चालू दर काय आहेत हे आपल्याला समजून जातील. तसेच ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी त्या गायचा म्हशीचा व्हिडिओ या नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांना अजून एक सूचना आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी चेक करूनच खरेदी करा, जेणेकरून तुमची तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता हे पण टॉप क्वालिटीच्या, कारण ज्यांच्या कमेंट येतात टॉप क्वालिटीसाठी किंवा मोठ्या मोठ्या अडण आणि चांगल्या गायीसाठी, तर त्यांच्यासाठी हे गाय. दाताला कसे?
चार
चार दात. काय किंमत सांगता?
ते सांगायला एक पंचेचाळीस सांगायला,
एक पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं एक वीस लागा, कमी नाही का त्याच्या?
एकवीसला द्यायचं. हम्म.
समोर समोर आल्यानंतर तरी थोडंफार कमी होते. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव एकोणचाळीस
अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव एकोणचाळीस छप्पन. गाव कोणतं?
सांगवी बारामती.
सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तुमची दावण आहे का ही? तर व्यापारी आहे ते, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पाहू शकता मित्रांनो. हा ना इकडं ही कालवड आहे का खाली?
हो, खाली कालवड आहे.
ब किती दिवस झाले येऊन?
येऊन तिला झालं पंधरा वीस दिवस झाले.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे. काय किंमत सांगता?
हिची साठ हजार किंमत सांग.
साठ हजार. दूध किती भरते आता?
तिला पंधरा लिटर भरतं दोन टाइम.
दूध पिऊन देणार पंधरा लिटर. बर, किंमत साठ हजार. द्यायचं घ्यायचं किती होतं
बोला.
का? बर सांग, नंबर सांगा आपला.
नंबर मोबाईल नाही.
मोबाईल नाही का? व्यापार आहे का शेतकरी आहे नेमकं? शेतकरी. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
गाव वालचंदनगर.
गाव वालचंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर जे आसपास असतील ते डायरेक्ट जाऊ शकतात. नंबर नको म्हणता येत ते तर. कोण किती दिवस बाकी आहे तिला? पंधरा दिवस. दाताला कसं आहे? चौस. किंमत नव्वद.
नव्वद
द्यायचं घ्यायचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी
नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट दहा त्र्याहत्तर
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट दहा त्र्याहत्तर. गाव कोणतं?
मळद.
मदत, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव काय आपलं? गणेश क्षीरसागर. ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर आता आपण दुसरे काय कव्हर करू.
पाहू शकताय दोन गायी चार चार महिन्याच्या गाभणचे. तर तुमच्या जशा कमेंट येत असतात तर तशा गायी मी कव्हर करत असतोय. तर दोन्ही पण चार चार महिन्याच्या गाभण तपासून. दूध किती आहे आता ह्यांना?
दहा लिटर आहे, आठ लिटर आहे.
हिला दहा लिटर, पलीकडलीला आठ लिटर. वेत किती ह्यांचं?
हिचा दुसरा आहे, तिसरा आहे.
बर, किमती काय ह्यांच्या?
ह्याची पंचेचाळीस हजार,
आणि पलीकडलीचे
ह्याची पस्तीस हजार.
पस्तीस हजार. बर, द्यायचं घ्यायचं किती होते?
काय कमी जास्त होईल?
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा खंडच बारामती.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. गाव खांडस, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांच्या कमिटी येतात पार्ट्यासाठी, गाभण चेकसाठी, तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतो आपण. तर व्यापारी आहेत, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता हे पण काळ बांड बुंड कालवड आहे. तर ठेप्याला वगैरे चांगला आहे. किती दिवस बाकी आहे? किती दिवस बाकी आहे?
तेरा तारीख आहे.
तेरा तारीख आहे का? शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
गाव टाकेवाडी,
टाकेवाडी, तालुका
तालुका माण, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. तर काय किंमत सांगता ह्याची?
ह्याची एकवीस सांगतोय,
एक वीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होतील?
लाखाला देऊ.
लाखाला. नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याऐंशी झिरो नऊ त्रे झिरो नऊ त्रेपन्न.
सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याऐंशी झिरो नऊ त्रेपन्न. तर पाहू शकताय सातारा जिल्ह्यातील ही गाय आहे, बारामती बाजारात आलेली आहे. तर गाय तोंडाला वगैरे क्वालिटीला तुम्ही पाहू शकताय, खाली ठेप्याला पण चांगले आहे. हे मालक आहे, त्यांच्या बरोबर तुम्ही संपर्क करू शकता. नाव काय मा आपलं? मारुती मदने. ठीक आहे. तर पाहू शकताय पहिला कालवड आहे, बरंच कच्च दिसतंय कारण कास वगैरे काय एवढी सोडलेली नाही. तीन आठवड्याचं कच्च म्हणताय. दाताला कसं आहे मामा? चौसा आहे काय? बर, काय किंमत सांगताय? किंमत एक लाख. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? काय ऐंशी ला, पंच्याहत्तर ला, ऐंशी ला? समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील मित्रांनो. नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट एकोणसत्तर एक्केचाळीस पासष्ट
शहाण्णव पासष्ट एकोणसत्तर एक्केचाळीस पासष्ट. गाव कोणतं आपलं?
दहीगाव माळशिरस.
तालुका दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय तुम्ही. आणि हे पण त्याच मालकाचं आहे. शेतकरी आहे ना आपण? शेतकरी आहे. तर हे किती महिन्याचा आहे? हे किती महिन्याचा आहे?
तिला दीड महिना टायमिंग आहे यायला.
दीड महिना टायमिंग आहे. कच्च्या गाई कसं काय आणले तेवढ्या बाजारात?
हाय अडचण जरा.
अडचण, शेतकरी म्हटल्यानंतर अडचण <laughs> बरोबर आहे. तर हे मालक आहेत, नाव काय आपलं?
पावसाळी वसंत वसंत चिकणे.
भाऊसाहेब वसंत चिकणे. आणि आपलं? हम्म, हे मालक आहे. बर बर, चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. या गायला तीन दीड महिना बाकी आहे आणि या गायला तीन आठवडे. चालतंय, ठीक आहे.
माळशिरस तालुक्यातील दहेगाव दहेगावातील गाय आहे त्या. तर पाहू शकता आता हे व्यापारी आहेत. तर या गायींची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. कुठल्या गाभांचे काय त्याच्यात? चारी पण गाभांचे काय? काय किमती सांगता यांच्या? साठचा भाव. द्यायचा घ्यायचा यांचा काय विषय? कमी जास्त काय? नंबर सांगा बरं आपला. त्र्याण्णव झिरो सात
एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन.
एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दूध किती आहेत यांना?
दहाच्या पुढे आहे सगळे.
सगळ्यांना दहाच्या पिऊन देणार ना घरी आल्या?
पूर्ण पूर्ण काढ की.
हा ना फिरवून. तर मित्रांनो, जशा कमेंट येतात तशा गाय मी कव्हर करत असतोय. तर तुम्हाला सांगा कशा प्रकारच्या गायी पाहिजेत. तर मित्रांनो, बाजारातून खरेदी करताना व्यवस्थित सर्व गोष्टी चेक करूनच खरेदी करत जावा. कुठं आहे? किती किती दिवस झाले वेली? रात्री वेले. जार वगैरे पडला सगळा? जार वगैरे सगळा पडलेला आहे. मग खाली काय आहे? कालवड आहे. बर, दाताला कशी होई?
दाताला कशी रे बाबा?
सहा दात. दुसऱ्यांदा आहे ना? किती पिले मागच्या वेताला? अठरा. किंमत काय सांगता आता?
नव्वद हजार सांग.
नव्वद. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
देऊ ऐंशी.
ऐंशीला. नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव बावीस त्रेपन्न त्र्याण्णव पासष्ट.
त्र्याण्णव बावीस त्रेपन्न त्र्याण्णव पासष्ट. गाव कोणतं?
कर्जत.
कर्जत तालुका राशीन. कर्जत तालुका असेल. गाव कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, हे ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर ह्याची किंमत वेळ सगळं जाणून घेऊया. पाहू शकता वीस प्लस इझी दूध काढन. तर दाताला कशी हो मामा ही जुळलेली असेल?
जुळले.
वेद किती?
यात दुसरं आहे.
दुसरा आहे का?
हा, किंमत तिची सांगा एक पाच, पण द्यायची नव्वद नव्वद पंच्याण्णव.
ब किंमत काय सांगताय? हो, एक पाच म्हणजे नव्वदला द्यायची.
हा हा तेवीस चोवीस तेवीस.
किती लिटर पिलं गाय दूध? किती पिलं? तेवीस चोवीस लिटर दूध पिलं. तर नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस सदतीस चौदा एकवीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस सदोतीस एकवीस. गाव कोणतं आपलं?
इंदापूर.
गाव इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. इंदापूर तालुक्यातलं गाव कोणतं?
माळवाडी नंबर.
माळवाडे नंबर एक. ठीक आहे. नाव काय आपलं?
रघुनाथ मल्हारी.
रघुनाथ मल्हार. बरं ठीक आहे. व्यापार ना आपला?
हा या.
पाहू शकता व्यापारी आहेत. तर गाय परंतु चांगले पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता आता ही एक पार्टी गाय आहे, काळी आणि जरा खराब आहे, परंतु कासाला वगैरे चांगले आहे. दूध किती भरतंय?
बारा लिटर, बारा लिटर
बारा लिटर पक्क. पिऊन देणार का?
पिळून द्या ना बारा लिटर.
किंमत काय सांगता?
पन्नास हजार.
द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
पन्नास हजार सांगायचं, पंचेचाळीस आली तर द्यायची.
नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठावन्न दहा एकोणऐंशी.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठावन्न दहा एकोणऐंशी. गाव कोणतं?
सरडे.
सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. दाताला कसे?
दाताला अजून बराबर नाही.
बराबरील नाही, म्हणजे दाताला आता जवळपास जुळत आलेली.
पाहू शकताय, ही चार महिन्याची गाभणचे काय आणि पलीकडली सहा महिन्याची आहे. तर आपण व्यापारी आहे का शेतकरी? तर नको म्हणतायत, कारण व्हिडिओ नंबर दिल्यानंतर खूप फोन येतात, त्यामुळे नंबर द्यायला नको म्हणतायत. तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीला वगैरे ठेप्याला वगैरे साडाचं अंतर सर्व गोष्टी चांगले आहे. खाली काय खोंड आहे का? पहिल्यांदाच खाली झाली ना? दुसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला?
सात आहे. अठरा लिटर.
अठरा लिटर पिले. बर, खाली काय आहे? खोंड.
कोंडे
काय किंमत सांगता?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. द्यायचं घ्यायचं किती होतील?
फायनल पंच्याऐंशी.
फायनल पंच्याऐंशी. दूध किती भरताय आज चालू?
रात्री तर येईल शिकाय.
रात्री वेलेल चिकाव आहे का? तर ठेप्याला वगैरे चांगलं आहे, क्वालिटीला पण चांगले आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी. गाव कोणतं?
वाजेगाव,
वाजेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
फलटण,
नाव काय आपलं?
सचिन मेटकरी.
हुसेन मेटकरी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पाहू शकताय गाय कसे. वासरू कुठं आहे याचं? पलीकडं वेलेले आहे सोमवारी. तर पाहू शकता ह्याची किंमत वेळ जाणून घेऊ. खोंड आहे का कालवड आहे? कालवड आहे काय? किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा.
दूध किती भरते हो आता?
दूध भरतं बावीस लिटर.
बावीस लिटर. पिऊन देणार ना घरी गिरायकांना?
हा अजून हा शहाण्णव सत्तावन्न झिरो नऊ सव्वीस अडुसष्ट.
नंबर सांगा. शहाण्णव सत्तावन्न झिरो नऊ सव्वीस अडुसष्ट. किंमत किती सांगता?
त्याचे नव्वद सांग.
द्यायचे घ्यायचे किती पर्यंत?
होईन व्यवहाराला बसल्या कमी जास्त.
नव्वद हजार सांगतायत, तर व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. नाव काय आपलं?
काळे राशी.
काळे राशीन. तर तालुका कर्जत, जिल्हा नगर. तर गाय पण चांगले आहे मित्रांनो, ठेप्याला वगैरे पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकताय गाभण चेकचं कालवड आहे. दाताला कसं आदत आहे काय? पाहू शकताय कास वगैरे सोडायला लागलेला आहे. आदतचं कालवड, गाभण चेक, पाच महिन्याचं. किंमत काय सांगताय?
सांगा ऐंशी. व्यवहाराला बसल्या होईन कमी.
ऐंशी. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त नक्की होतील. नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर त्र्याण्णव.
ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर त्र्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी एक एकोणसत्तर त्र्याण्णव.
गाव कोणतं? राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पाच महिन्याचं गाभण तपासून आदत कालवड. ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार इथेच थांबवणार आहोत. तर व्हिडिओ चांगला वाटला तर इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींची चालू मार्केट रेंज लक्षात येईल. धन्यवाद.